माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उपयाक उपायुक्त अ, साहेब झोन थ्री कल्याण यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी येणाऱ्या अ, सण उत्सव आणि अ, येणारे अ, सणोत्सवाच्या अनुषंगाने आम्ही हा रुटीन रूट मार्च केलेला आहे. रूट मार्चमध्ये रॅपिड ॲक्शन फोर्सचे अधिकारी आणि पस्तीस जवान, तसेच आमचे पोलीस स्टेशनचे अधि चार अधिकारी जवान असे सर्व मिळून टोटल एक अ, दहा अधिकारी आणि पन्नास स्टाफ रूट मार्च केलेला आहे. एफेक्टेड एरियामध्ये रूट मार्च सगळीकडे केलेला आहे आणि स कायदा सुव्यवस्था अ, व्यवस्थित ठेवण्याच्या अनुषंगाने हे रुटीन रूट मार्च आहे.